तर सिल्व्हर ओकच्या धक्काबुक्कीमध्ये कर्मचारीच बेशुद्ध झाले होते असं ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी म्हटलंय. कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की झाली असंही त्यांनी कोर्टामध्ये सांगितलं आहे.
सिल्व्हर ओक बाहेरच्या आंदोलनादरम्यान त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की झाली आणि याच धक्काबुक्की दरम्यान कर्मचारी बेशुद्ध झाले असं गिरीश कुलकर्णी यांनी सदावर्तेंच्या बाजूने बोलताना कोर्टात युक्तिवाद केलाय. सिल्व्हर ओकच्या धक्काबुक्कीत कर्मचारी बेशुद्ध झाले असं कुलकर्णी म्हणतायत.
चंद्रकांत सूर्यवंशी MJT news चॅनलचा जो हेड आहे तर त्या आरोपीचा काय संबंध असा सवाल देखील गिरीश कुलकर्णी यांनी केलेला आहे. MJT news चॅनलचा पत्रकार चंद्रकांत सूर्यवंशी हा जो MJT news चॅनलचा पत्रकार आहे चंद्रकांत सूर्यवंशी, मात्र याचा संबंध काय असा सवाल गिरीश कुलकर्णी यांनी केलेला आहे. मात्र हा प्रमुख आरोपी असल्याचं देखील सरकारी वकील प्रदीप घरत यांनी कोर्टामध्ये म्हटलेलं आहे. चंद्रकांत सूर्यवंशी MJT यांनाच इतर पत्रकारांना फोन केले आणि सिल्व्हर ओकची रेकी केली असं प्रदीप घरत यांनी कोर्टामध्ये सांगितलं होतं. सदावर्तेंना त्यांनी फोन केला इतकंच, बाकी त्याचा संबंध काय असा सवाल कुलकर्णी यांनी कोर्टामध्ये केलेला आहे. सदावर्ते यावेळेला घटनास्थळी कुठेही उपस्थित नव्हते असं देखील कुलकर्णींनी कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. हा जो MJTचा पत्रकार चंद्रकांत सूर्यवंशी ज्याचा शोध आता सध्या पोलीस घेत आहेत, तर या आरोपीचा संबंध काय असं कुलकर्णी यांनी म्हटलंय.
तर सदावर्ते घटनास्थळी नव्हते, एक महत्वाचा कुलकर्णी यांच्या बाजूने आता युक्तिवाद केला जातोय. ते म्हणतायत हे जेव्हा सगळं झालं, आंदोलन झालं, हल्ला झाला त्यावेळेस सदावर्ते घटनास्थळीच नव्हते असं सदावर्तेंचे वकील कुलकर्णी आता युक्तिवाद करताना कोर्टात बोलतायत. सदावर्ते घटनास्थळी नव्हते असं म्हटलं जात आहे. सदावर्तेंच्या वकिलांकडून कोर्टात हा युक्तिवाद केला जातोय.
530 रुपयांचा उल्लेख करून तुम्हाला नेमकं काय शोधायचं होतं असं देखील कुलकर्णी यांनी कोर्टामध्ये म्हटलेलं आहे.